दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी कुमारी अद्विका व देहूती शिंदे ह्या जुळ्या बहिणी यांच्या वाढदिवसानिमित्त, दुसऱ्या वाढदिवसानिमित्त माननीय श्री अमोल दादारावजी शिंदे यांच्याकडून आजची बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. यासोबतच स्वीट आज आमचे मित्र आदरणीय दिनेशभाऊ तिवाडे यांची मुलगी अनुश्री दिनेश तिवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त जिलेबीचं भोजनासोबत देण्यात येत आहे. त्याबद्दल शिंदे परिवार व तिवाडी परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. कुमारी अद्विका व देहाती ह्या जुळ्या बहिणीच्या जन्मदिनानिमित्त आज या ठिकाणी आमचे मित्र अमोल शिंदे यांच्याकडून बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. यासोबतच आमचे मित्र दिनेश भाऊ तिवाडे यांच्या मुलीचा सुद्धा आज जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी स्वीट या ठिकाणी देण्यात येत आहे आणि जिलेबी आहे, गोड जिलेबी, स्वीट असं हे भोजन या ठिकाणी भोजनासोबत देण्यात येत आहे. त्याबद्दल दिनेश भाऊ तिवाडे यांचे सुद्धा शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. ठिकाणी आमचे मित्र तथा सतत सातत्याने मदत करणारे अहमदनगर माहूर येथील आहेत प्रॉपर आणि माहूर जिल्ह्यातील असल्यामुळे त्यांचा बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राशी जिव्हाळा आहे. आणि आज मुलींचा जन्मदिवस त्यांनी ठरवला होता की मुलीच्या जन्मदिनानिमित्त माझ्या जुळ्या मुली आहेत आणि जुळ्या मुलीच्या जन्मदिनानिमित्त बेघर बांधवांना भोजनदान करायचे आहे. म्हणून या ठिकाणी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे सुंदर आणि उत्कृष्ट भोजन या ठिकाणी बेघर बांधवांना देण्यात येत आहे. त्याबद्दल शिंदे परिवाराचे आदरणीय शिंदे दादा, अमोलदादा शिंदे यांचे मनापासून आभार, ज्यांनी या बेघर बांधवांना भोजनदान देण्यासाठी या ठिकाणी पुढे आले. त्याबद्दल सर्वांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आदरणीय अमोलदादा शिंदे यांच्याकडून बेघर बांधवांना भोजन सेवा देण्यात येत आहे आणि जुळ्या मुलींचा जन्मदिवस आहे आणि जुळ्या मुलींचा जन्मदिवस अगदी आनंदाने बेघर बांधवांसोबत साजरा व्हावा. आणि आज मित्र पहा, आनंदाने या ठिकाणी बेघर बांधव बसलेले आहेत बाहेर, कारण या ठिकाणी कालच आम्ही चुरी आणि डस्ट आजच कंप्लीट झालेलं आहे टाकून आणि या ठिकाणी टोंगळभर पाणी साचलेलं होतं, बांधवांना बाहेर निघतासुद्धा येत नव्हतं. आणि आम्ही जाता येताना आमच्या किचनमधून येताना आम्हाला फार मोठी कसरत करावी लागत होती आणि येताना भाजी आमची दोनदा सांडली. त्यामुळे आम्हाला आदरणीय आमचे मित्र रविभाऊ धलवार यांच्याकडून ही चुरी आणि डस्ट मिळालं, त्यामुळे ही जागा लेवल करता आली. मित्र, 5 ट्रक चुरी आणि डस्ट या ठिकाणी लागलेला आहे आज, त्यामुळे बेघर बांधवांना मोकळ्या हवेमध्ये या ठिकाणी भोजन करायला मिळते आहे. त्याबद्दल आज सर्व दानशूर दानदात्यांमुळे हे घडत आहे आणि दानशूर दात्यांनी मदत केल्यामुळे सर्व काही होत आहे. आणि आज अमोलदादा शिंदे यांच्या मुलीचा जन्मदिवस त्यांनी ठरवला की माझ्या मुलीचा जन्मदिवस हा निराधार निराश्रित असलेला मानसिक संतुलन हरवलेल्या बेघर बांधवांसोबत वाढदिवस साजरा व्हावा. यासाठी अमोलभाऊ शिंदे यांनी माहूर तालुका, जिल्हा नांदेड येथून भोजन सेवेसाठी मदत पाठवलेली आहे आणि एका वेळचं भोजन या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय अमोलदादा शिंदे व शिंदे परिवारांचे मनापासून आभार आणि दोघ्या जुळ्या बहिणींना शतायुष्य लाभो. वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
चल सामने चल.
तर अगदी आनंदाने या ठिकाणी बेघर बांधवांना वाढण करण्यास जे भोजन करायला मिळते आहे. आणि हे आहे Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र. 134 बेघर बांधव आज निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत आणि आनंदाने बरेसुद्धा होत आहेत आणि 467 बेघर बांधव बरे होऊन घरी गेलेले आहेत आणि आज 134 बेघर बांधव आपल्या निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत.
चला महाराज, समोर चला.
अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये रस्त्यावर पडून असलेले बेघर बांधव आपल्या Nandadip Foundation निवारा केंद्र येथे निवारा घेत आहेत आणि त्यांना भोजन सुद्धा दिलं जात आहे. उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी शिंदे परिवाराकडून देण्यात येत आहे. हा नाही मला.
चल समोर रे.
या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय नेहमी सतत मदतसुद्धा आमच्यासोबत साथ देतात. दिनेश तिवारी सर्पमित्र आहेत. उत्कृष्ट सेवासुद्धा करत असतात. रात्री बेरात्री कधीही फोन केला तर ते उचलतात आणि त्या सेवेमध्ये सहभागी होतात. त्यांची मुलगी आज अनुश्रीचा जन्मदिवस आहे. अनुश्रीसुद्धा या ठिकाणी वाळण करण्यासाठी अगदी आनंदाने या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी सर्व बेघर बांधव, बेघर प्रभूजी या ठिकाणी भोजन करत आहेत. अगदी आनंदाने निसर्गरम्य वातावरणामध्ये भोजनाचा स्वाद घेत आहेत सर्व बेघर बांधव. काही बेघर बांधव आतमध्ये आहेत, त्यांना भोजन आतमध्ये दिलं जात आहे ताटं नेऊन. बबिताबाई, कोण राहिलं आतमध्ये? आत कोण राहिलं? या ठिकाणी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये, पावसाळा आहे आणि पावसाळ्यातही आम्ही आज पाऊस नाही आहे तरी आम्ही या ठिकाणी भोजन देतो आहे. बेघर बांधवांना आनंदाने बाहेर हवेशीर जेवण करता यावं, भोजन करता यावं यासाठी आम्ही आज नियोजन केलं आणि बाहेर आम्ही भोजन करण्यास दिलं. रोडसुद्धा आम्ही केलेला आहे. येणार जाणाऱ्यांना रोडसुद्धा असला पाहिजे, त्यासाठी आम्ही रोडसुद्धा तयार करून घेतलेला आहे. या ठिकाणी आमचे आज अनुश्रीचाही सुद्धा जन्मदिवस आहे. शिंदे परिवारातील दोघ्या जुळ्या बहिणी यांचा सुद्धा जन्मदिवस आहे आणि त्या दोघ्या जुळ्या बहिणीच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी उत्कृष्ट भोजन सेवा दिली जात आहे. या ठिकाणी वाढण करण्यासाठी तिवारीजी आहेत, माझे मामा, सख्खे मामा, ज्यांनी मला घडवण्याचं मोठं योगदान दिलं, असे मामा श्री रमेश धावतोडे जे लोणबेडला असतात आणि आज त्यांनी ही सर्व रेती मुरुम टाकून देण्यास खूप मोठी मदत केलेली आहे आणि मामा आज वाढण करण्यासाठी थांबलेले आहेत.
मामांचा लाडका भाचा मी संदीप आणि मामा मला या बऱ्याच या सेवा कार्यामध्ये मामाची घडणसुद्धा आहे. मामांचे कार्य म्हणजे मामांचं जे सामाजिक गावामध्ये लोणबेडमध्ये जे सामाजिक कार्य चालते त्या सामाजिक कार्याला मी लहानपणापासून पाहतो आहे. मामा सतत सातत्याने गरजूंना मदतीचा हात देत असतात आणि आज मामाने या निवारा केंद्राला सुद्धा दिवसभर आज काम करून स्वतः मुरुम रेतीगिट्टी टाकून या ठिकाणी लेवलिंग केलेली आहे. त्याबद्दल मामांचे सुद्धा शतशः आभार आहे, आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी माहूर तालुक्यातील, नांदेड जिल्ह्यातील अमोल शिंदे यांची मुलगी, त्यांच्या मुलीचा जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे.
चल सामने चल.
दोघ्या जुळ्या बहिणी आहेत. बरेच दिवसापासून ठरवलं होतं की आज माझ्या मुलीचा जन्मदिवस या बेघर बांधवांना भोजन सेवा देऊन साजरा करायचा आणि आज या ठिकाणी साजरा होतो आहे अगदी आनंदाने. या ठिकाणी बेघर बांधवांना भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे आणि सर्व बेघर बांधव मित्र आनंदाने बाहेर मोकळ्या हवेत जेवण करत आहेत. अक्का, कसं वाटतं हो अक्का? बाहेर जेवण बरं वाटतं ना?
चांगला आहे, चांगला.
हा.
शांतता.
शांतता. हा, आमची माय आहे ही अक्का आणि परिवार घ्यायला येऊन सुद्धा बहीण आहे त्यांची, परंतु बहिणीसोबत ती गेली नाही. अगदी जिव्हाळ्याने आमच्या मयेने आमच्यासोबत राहते. जय हिंद, जय गाडगे बाबा. आमच्या बेघर माता भगिनी या ठिकाणी भोजन करत आहेत. बेघर बाबासुद्धा या ठिकाणी कालच शासकीय रुग्णालयातून हे बाबा आलेले आहेत. अत्यंत वाईट अवस्था आहे आणि या ठिकाणी सर्व बेघर बांधव भोजन करत आहेत अगदी आनंदाने. काही लोकांचे जेवण झाले, ताट धुत आहेत, काही जण पाणी पित आहेत. Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, समर्थवाडी, नगरपालिका शाळा क्रमांक 19, यवतमाळ या ठिकाणी आपण अवश्य भेट द्यावी एकदा तरी. या ठिकाणी दिनेश भाऊची मुलगी. पिल्ले दादा, खाना खा रहे हैं?
हाँ.
पेट भर खा ले. क्यों, रोटी नहीं लिया बाबा तूने?
नहीं, रोटी संप गई.
हाँ.
रोटी जास्त नाही सकत.
नाही का रे? नताजी, कढी नाही घेतली? हा, घे ना कढी. हा, कलावती मावशी, का पाहिजे का? हा.
एवढ्याच झालं सर्व रोजान जेवायला.
तू क्यों पीछे बैठा बेटा? कहाँ गया था? मावशी जेवली का का?
हो, जेवली.
बरं, बस इथं.